काय होणार आहे?
नाही, असं आहे की जिल्हा नियोजन मंडळामध्ये सन 2023-24मध्ये जी कामं मंजूर झाली त्या कामांची मुदत संपलेली आहे आणि त्याला बजेटमध्ये पुन्हा प्रोव्हिजन करावे लागेल. बरीचशी कामं अशी आहेत की ती कामं सुरूच झालेली नाही. बरीचशी कामं अशी की ती गरज नसताना सुद्धा त्या ठिकाणी कामं मंजूर करण्यात आलेली आहेत आणि अशी कामं या ठिकाणी त्या अधिकाऱ्यांनी केली नाही आणि ठेकेदारांनी केली नाही. त्यामुळे त्या संदर्भात 23-24च्या कामाच्या संदर्भात त्याचं एक्सप्लेनेशन मागवलं आहे. ज्या ज्या डिपार्टमेंटमधून पैसे परत गेले त्या त्या डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांकडनं माहिती मागवली आहे लेखी की कशामुळं पैसे परत गेले, काम मंजूर का झालं नाही आणि काम मंजूर केल्यानंतर काम का झालं नाही, पैसे कसे परत गेले, या संदर्भात त्यांचं एक्सप्लेनेशन आपण मागवलेलं आहे. तर साधारण एक 8 दिवसामध्ये त्यांचं एक्सप्लेनेशन येईल. त्यानंतर आम्ही जो दोषी असेल त्या दोषी अधिकाऱ्यावरती कारवाई करण्याचे आदेश मी जिल्हा परिषदच्या सीओना आणि जिल्हाधिकाऱ्यांना दिले आहेत.
सर, राज्यासह नंदुरबार जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे. सरकार म्हणून शेतकऱ्यांच्या बाजूने कशा पद्धतीने उभं राहील आणि मदत कशा पद्धतीने दिली जाणार आहे?
नाही, नंदुरबारमध्ये नुकसान झालं ही गोष्ट बरोबर आहे, पण नंदुरबार सारखंच नुकसान किंवा नंदुरबारपेक्षाही अधिकचं नुकसान महाराष्ट्रामध्ये खूप जिल्ह्यामध्ये झालेलं आहे. त्यामुळे सरकार धोरणात्मक निर्णय घेणार आहे आणि या संदर्भामध्ये सरकार त्या शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणार आहे. मी आत्ताच आमच्या कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांना आणि बाकी सगळ्या लोकांना सूचना दिल्या आहे की त्याबाबतचे तात्काळ पंचनामे करून या ठिकाणी शासनाला पाठवा आणि जो काही धोरणात्मक निर्णय होईल त्या निर्णयाच्या आधारे नंदुरबार जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना पण मदत निश्चितपणे होईल.
सर, पण मागच्या काळात पण काही अतिवृष्टी झाली होती आणि अवकाळी पाऊस झाला, त्याची देखील पंचनामे करून देखील मदत जी आहे ती अजूनपर्यंत आलेली नाही. 4 महिने दुष्काळ.
नाही, असं नाही, NDRF आणि SDRFची मदत त्यांना मिळाली असेल पण ती ते कमी असते. अजून विम्याचे मदत मिळायची आहेत आणि आपल्याला आता काही ठिकाणी जमिनीच वाहून गेल्या आहेत, काही ठिकाणी घरं वाहून गेले आहेत, काही ठिकाणी जनावरं वाहून गेले आहेत, म्हणजे हवालदिल झालेली काही शेतकरी बांधव आहेत किंवा इतर ग्रामस्थ आहेत, तर त्यांना दिलासा देणं ही काळाची गरज आहे आणि त्यासाठी राज्य सरकार गांभीर्याने विचार करते आहे. महाराष्ट्रातल्या अनेक विभागामध्ये युतीच्या सर्व मंत्र्यांना जाऊन आणि पाहणी करण्याचे आदेश दिलेले आहेत. आमदारांनी पण युतीच्या आमदारांनी जाऊन पाहणी करावी त्यांनाही आदेश दिलेले आहेत. त्याप्रकारे सर्वजण जाऊन आले, त्यांना भेटी घेऊन आले, त्यांना आधार दिलेला आहे. परंतु आतापर्यंत जवळपास 2200 कोटी रुपयाची आपण या ठिकाणी वाटप केलेलं आहे आणि अजून राज्य सरकार त्यामध्ये कितीही पैसे लागले तरी या ठिकाणी मागे पुढे पाहणार नाही. केंद्र सरकारशी माननीय मुख्यमंत्री महोदय या ठिकाणी बोललेले आहेत आणि केंद्र सरकारने या ठिकाणी मदत देण्याचं कबूल केलेलं आहे. त्यामुळे मदतीचा आकडा हा किती असला तरी राज्य सरकारला ती मदत द्यावी लागेल आणि शेतकऱ्याच्या पाठीशी खंबीर उभं राहावं लागेल, अशा प्रकारचा निर्णय आमचा कॅबिनेटमध्ये झालेला आहे.
सुप्रिया सुळे यांनी एक मागणी केलेली आहे की राज्य सरकारने सर्व पक्षीय नेत्यांना बोलवावं आणि अतिवृष्टीत नुकसान झालेले यासाठी एक बैठक घ्यावी, जेणेकरून जे नुकसानाची जी पाहणी जी आहे ती विरोधी पक्षांनी पण केलेली, त्यामुळं शेतकऱ्यांना मदत देताना दुजाभाव केला जावं नाही किंवा कमी मदत दिली जाऊ नये यासाठी.
एक तर मुळात शासन आहे आणि शासनामध्ये वेगवेगळ्या अधिकाऱ्यांमार्फत, वेगवेगळ्या विभागांमार्फत या ठिकाणी पंचनामे केले जातात. तिथं कुठल्याही प्रकारचा राजकीय कुठलाही पदाधिकारी किंवा राजकीय कुठलाही आमदार, खासदार, मंत्री हा काही त्यामध्ये शिफारस करायला नसतो किंवा त्यामध्ये हे करायला नसतो. फक्त एकच यामध्ये एकच अपेक्षा आहे की कोणावर अन्याय व्हायला नको आणि त्या संदर्भात त्यांना असं वाटतं असेल विरोधी पक्षांना विश्वासात घ्यावं तर ते मुख्यमंत्री महोदय करतील त्यांच्या सोयीप्रमाणे. त्यामुळे त्यासाठी कुणी वंचित राहणार नाही याची काळजी सरकार निश्चितपणे घेईल.
तोरणमाळसारखं पर्यटन क्षेत्र आहे, बस नाही 10 महिने.
नाही, तोरणमाळला काय झालं आहे की तोरणमाळचा जो रोड आहे तो रोड मिनी बससाठी आहे आणि शासनाने मिनी बस आता बंद केलेल्या आहेत. आता मोठ्या बस घ्यायच्या, त्यामुळे मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना विनंती केलेली आहे आणि तिथले आमदार आहे राजेश पाडवी, त्यांनाही सांगितलं आहे हॅममध्ये तो हमशा पाडवी नाही, हमशा पाडवी
आमच्याकडे
आमच्या
हमशा पाडवींना सांगितलं आहे की त्या ठिकाणी 7 मीटरचा सिमेंट कॉन्क्रीटचा रोड, अप्रोच रोड डायरेक्ट तोरणमाळा या ठिकाणी द्यावं खालपासून वरपर्यंत. त्यामध्ये हॅममध्ये त्या रस्त्याचा समावेश करावा असा निर्णय झालेला आहे. साधारण महिनेभरामध्ये तो हॅमचा निर्णय आमचा या ठिकाणी येईल आणि त्यामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयाला सामोरं जाऊन मी पर्यटन स्थळ विकास करण्यासंदर्भात, पर्यटन स्थळ डेव्हलप करण्याच्या संदर्भामध्ये आपण याला अग्रक्रमाने या ठिकाणी मान्यता देणार आहोत तोरणमाळला. आणि त्या ठिकाणचा रस्ता पहिला केला, रस्ता पहिला केल्यानंतर मग बाकीचे लोक आपोआप जाणार आहेत. रस्ता करण्यासाठीचा जेवढा निधी लागेल तेवढा हॅममधून राज्य सरकार उपलब्ध करून देईल आणि त्यानंतरच बसेस चालू होतील. तोपर्यंत बसेस चालू होतील की नाही शंका आहे मला.
सर,
मग आता 25,000 लोकांची जर म्हणजे त्या खोऱ्यात 25,000 लोक राहतात त्यांचं जे हो तोरणमाळच्या खाली आणि त्या सगळ्या खोऱ्यात 25,000 लोक राहतात आणि त्यांचं प्रमुख बाजारपेठ शहादा मसाबाद आहे.
वर
तर मग ते तर त्यांचं मग कसं म्हणजे
नाही, पण तिथं त्यांच्या खालपर्यंत बसेस जातात ना, नाही जात?
नाही जात ना.
नाही, मग खालपर्यंत बसेस जिथपर्यंत रस्ते आहेत तिथपर्यंत जाण्यासाठी काय हरकत नाही. त्यांना आपण सांगू त्यांना ST महामंडळाला की जिथपर्यंत खाली जिथं बसेस जातील, फक्त वर बसेस जाण्यासाठी छोट्या बसेस जातात.
सर, केला पाणीपर्यंत बस जाते. केला पाणी ते तोरणमाळ 10 किलोमीटर आहे.
बरं,
मग 10 किलोमीटरचं अंतर कसं कापायचं त्यांना?
नाही, पण त्याला आता पर्याय नाही, त्याला खाजगी बसेस
सात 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 पायरीपर्यंत, सात पायरीपर्यंत जायचं.
नाही, माझं असं म्हणणं आहे, जर शासनाला वर्षभरापूर्वी प्रस्ताव दिला गेला होता 4 बसचा आणि तो मान्यही झाला, मग रखडलं कुठं?
नाही, मग ती माहिती घ्यावी लागेल मला. मी परिवहन विभागाची माहिती घेतो आणि या संदर्भामध्ये जोपर्यंत रस्ता पूर्ण होत नाही तोपर्यंत मिनी बसेसची व्यवस्था सुरू ठेवावी अशी विनंती आपण शासनाला करू.
विधान भवनामध्ये राडा झाला होता, त्या संदर्भात चौकशी सुरू होती. मात्र मुंबई हायकोर्टाने आज निकाल दिलेले की त्याच्यावरती चौकशी करण्याची काही गरज नाही. जर त्याच्यावरती जर चौकशी होत नसेल तर आमदार असतील किंवा खासदार, आमदार असतील किंवा मंत्री असतील यांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा समोर येतो असं वाटत नाही का सर?
न्यायव्यवस्थेच्या विरोधामध्ये कुठल्याही प्रकारची कॉमेंट किंवा बाजू नाही, कॉमेंट मला करता येत नाही किंवा कुणीही करू नये.
न्यायालयाने जर निर्वाळा दिला असेल तर तो शासनाला बंधनकारक राहील. आणि सन्माननीय हा जो विभाग आहे, सन्माननीय अध्यक्ष आहे विधानसभेचे, तो त्यांच्या अखत्यारीतला विषय आहे, तो त्यांना जे योग्य वाटतं ते त्यामध्ये निर्णय घेतील आणि हायकोर्टाचा निर्णय असेल तर हायकोर्टाचा निर्णय हा राज्य सरकारला मान्य करावा लागेल.
सर, नंदुरबार जिल्ह्यात
तर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या जे निवडणुका होणार त्या स्वबळावरती लढल्या जाईल अशी काही भूमिका आहे का राष्ट्रवादीची?
नाही, असं काही जो जो निर्णय
कारण की प्रफुल्ल पटेलांनी यांनी वक्तव्य केलेलं होतं की वो स्वबळावरती निवडणूक लढायची.
नाही नाही जो निर्णय वरती आमच्या युतीच्या पक्षामध्ये नेते जाहीर करतील त्या निर्णयाप्रमाणे निवडणुका होतील.
सर, हैदराबाद गॅजेटप्रमाणे
सर, नंदुरबार जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर आरोग्य व्यवस्था कोलमडली आहे. ॲम्ब्युलन्सचा प्रश्न जिल्ह्यामधून बाहेर होण्याची तयारी होत नाही आहे. सरकार म्हणतं उपाययोजना चाललं आहे, रस्त्यांचं काम चाललं आहे, परंतु प्रत्यक्षरित्या कुठल्याही प्रकारचा यावर कुठेही उपाययोजना होत नाही. काय म्हणणार सर?
नाही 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 आपण ॲम्ब्युलन्सच्या संदर्भात सुविधा देतोच आहोत. काही ॲम्ब्युलन्स जर कमी आले असतील किंवा खराब झाले असतील तर त्या संदर्भात नवीन ॲम्ब्युलन्स देण्यासाठी आपण आरोग्य विभागाला विनंती करू आणि आरोग्य विभागासाठी औषधं उपलब्ध करून देण्याची सुविधा सुरू आहे. आरोग्य विभागात डॉक्टर उपलब्ध करून देण्याची सुविधा सुरू आहे. आणि मला असं वाटतं की आकृतीबंध मंजूर झाला असेल, त्यांचा आकृतीबंध झाला असेल की नाही मला माहीत नाही, पण महिन्या दोन महिन्यामध्ये ज्या रिक्त जागा आहेत नंदुरबार जिल्ह्यातल्या, त्या सर्व रिक्त जागा भरण्यासंदर्भात आपण शासनाला विनंती करू.
सर, यासोबतच नंदुरबार जिल्ह्यामधल्या ज्या तरंगत्या बोटी आहेत, जिथं ॲम्ब्युलन्सने बोट सेवावर दिले जाते, त्यासुद्धा एकदम त्याची पातळी म्हणजे आता निष्क्रिय झालेल्या आहेत.
सर, हैदराबाद गॅजेटप्रमाणे
त्याच्यामधूनही काही बोटी लिकेज आहे असे समोर आलेले प्रकार, तर त्याच्या बाबतीतही सरकार म्हणून काय उपाययोजना?
मी जिल्हाधिकाऱ्याकडे ती माहिती घेतो आणि अशा प्रकारे जर काही बोटी देऊन जर सुविधा करता असेल नागरिकांच्या, तर त्या संदर्भात निश्चितपणे आम्ही निर्णय घेऊ. दुसरी बात मला सांगायला या ठिकाणी अतिशय आनंद होतो की साकव तयार करण्याचं काम आम्ही युद्ध पातळीवर घेतलेलं आहे आणि जवळपास 30 कोटी रुपयाचे साकव एकाच वर्षामध्ये आम्ही या ठिकाणी हातात घेत आहोत. एकदा त्याचं भूमिपूजन या ठिकाणी होईल. आम्ही हैदराबादची एक कंपनी आहे, त्या कंपनीला मोठं टेंडर देणार आहोत आणि साकवचे जे लोकेशन आहे ते आम्ही फायनल केले आहेत. म्हणजे याच्या अगोदर व्हायला पाहिजे होते पण दुर्दैवाने झाले नाही. परंतु आता साकव तयार करून त्या आजूबाजूचे रस्ते पण जर रिपेअर करता येत असतील तर रस्ते पण रिपेअर करू. ज्या मोठ्या नद्या आहेत जिथं मोठे ब्रिज लागतील तेवढं सोडले तर बाकीच्या कनेक्टिव्हिटी आम्ही करण्याचा प्रयत्न करत आहोत.
सर, हैदराबाद गॅजेटप्रमाणे मराठा समाजाला आरक्षण देण्याची घोषणा जी ती सरकारने केलेली आहे, मात्र त्या गॅजेटमध्ये बंजारा समाज हा आदिवासी असा देखील उल्लेख आहे.
सर
त्यामुळे बंजारा समाज आग्रही झालेला आहे आरक्षणासाठी. तर आदिवासी समाजावरती अन्याय होईल असं वाटत नाही का आपण आदिवासी विकास आदिवासी जिल्ह्याचे पालकमंत्री त्यामुळं?
तो विषय कागदपत्र तपासून तो विषय लॉ अँड ज्युडिशरीकडनं माननीय मुख्यमंत्री महोदयाकडे जाईल आणि त्या संदर्भात योग्य तो निर्णय घेतला जाईल.
सर, रुग्णवाहिकेचे जे कंत्राटी वाहन चालक आहेत त्यांचे प्रश्न अजूनही प्रलंबित आहेत. त्यांना पगार वेळेवर मिळत नाही. त्यांना वेळेवरती खर्चसुद्धा जो गाडीसाठी केला जातो तोसुद्धा मिळत नाही. त्या याबाबतीत त्यांनी एक दिवसाचं आंदोलनही केलं, काळी फिती लावून केलं, नंतर बाकी हे पण केलं, पण त्यांचा प्रश्न अजूनही अनुत्तरित आहे.
नाही, मला त्यांनी निवेदन अद्याप दिलेलं नाही आणि मला जर निवेदन दिलं तर मी त्याच्यातली माहिती घेतो आणि आमच्या आरोग्य विभागाशी चर्चा करतो आणि त्यांना तात्काळ निधी कसा उपलब्ध होईल या संदर्भात निश्चितपणे प्रयत्न करू.
सर,
सर
स्पोर्ट्स खात्याचे जे काही रखडलेले?
नंदुरबारच्या
नाही, स्पोर्ट्समध्ये पण मी आता क्रीडा विभागामार्फत एक एजन्सी हायर केलेली आहे. ती एजन्सी सर्व क्रीडा विभागाची जाऊन सर्वे करणार आहेत, मॅपिंग करणार आहे आणि त्या संदर्भामध्ये DPR तयार करून, म्हणजे डिटेल प्रोजेक्ट रिपोर्ट तयार करून ते शासनाला सबमिट करणार आहेत. सध्या नंदुरबारचं जे जिल्हा क्रीडा संकुल आहे त्यामध्ये आपण जवळपास 40 कोटी रुपयाचा प्रस्ताव मागवलेला आहे आणि एवढ्या 4-8 दिवसामध्ये मी त्याला मंजुरी देतो आहे. आणि नंदुरबार जिल्ह्यामध्ये आदिवासी बांधवांसाठी, आदिवासी मुलामुलींसाठी उत्कृष्ट प्रकारचं हॉस्टेल या ठिकाणी निर्माण करणार आहोत आणि तिथे ज्या खेळाच्या सुविधा आहेत त्या सर्व सुविधा अपडेट करण्याचा आमचा विचार आहे.
सर,
माननीय जिल्हाधिकाऱ्यांना मी आता विनंती केलेली आहे की त्याच्या आजूबाजूला असलेली 5-10 एकर जागा आहे ती ॲडिशनल जागा अजून त्या ठिकाणी क्रीडा संकुलासाठी उपलब्ध करून द्यावी. यासाठी पण त्यांची त्या प्रोसेस सुरू आहे आणि लवकरात लवकर ती जागा मिळेल. आजूबाजूला जे दुसरे जे डोंगर भाग आहे त्या डोंगर भागामध्ये एक वक्फची जागा आहे, ती वॉर्मअपसाठी जर मिळाली आमच्या खेळाडूंसाठी तर तीसुद्धा या ठिकाणी डेव्हलप कशी करता येईल तोही विचार आहे. अजून दुसऱ्या बाजूला एक शासकीय जागा आहे. या दोन्ही तिन्ही जागेचा विचार करून आणि अप टू डेट असं हे क्रीडा संकुल हे नंदुरबारचं हे महाराष्ट्रातले सर्वात सुंदर संकुल होईल अशी मी आपल्याला ग्वाही देतो.
सर, नंदुरबारच्या
नाही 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 नाही, क्रीडा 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 खेळाडूंच्या सन्मानाचे जे पैसे अटकले होते ते तुम्ही रिलीज केले का?
ते 11 कोटी रिलीज केले आहेत आणि काही निधीच्या संदर्भामध्ये संघटनांमध्ये या ठिकाणी मतभेद आहेत. जसं खो खोच्या टीमला पैसे द्यायचे की खो खोच्या खेळाडूला पैसे द्यायचे,
नाही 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 नाही, ते नाही, सन्मानाचे पैसे जे 26 जानेवारी आपण उत्कृष्ट खेळाडू, उत्कृष्ट किती किती?
ते त्यांना पैसे दिले आपण ऑलरेडी 28 कोटी रुपये दिले आहेत.
हां.
28 कोटी रुपयाचे आपण डिस्ट्रीब्युशन केलेलं आहे. 11 कोटी रुपयाचे काल माझी सही करून दिलेले आहे आणि उर्वरित 30 कोटी रुपये किंवा 20 कोटी रुपये राहिले आहेत. त्या संदर्भातलं फक्त विश्लेषण बाकी आहे, निर्णय घ्यायचा आहे की टीमला द्यायचे की खेळाडूंना द्यायचे, तेवढा एक निर्णय एक साधारण 8 दिवसामध्ये GR आमचा निघेल आणि त्या संदर्भात वाटप होईल.
सर, एक प्रश्न असा आहे.
नंदुरबारच्या कलेक्टर ऑफिसवरती काही दगडफेक झालेली होती. अनेक गोष्टी नसल्यामुळं काही अधिकारी असतील किंवा पोलीस डिपार्टमेंटला अडचणी आलेल्या आहेत त्या गोष्टी हाताळण्यासाठी. जर माईकची व्यवस्था राहिली असती किंवा अनेक गोष्टी राहिल्या असत्या जिल्हाधिकारी कार्यालयात, तर या गोष्टी आवरण्यात मदत झाली असं वाटत नाही का सर मग? आणि नेमकं काय आढावा घेतला आहे?
नाही, ते ठीक आहे. ते जी गोष्ट झाली ती चांगली झालीच नाही, अतिशय वाईट झाली. काही समाजकंटकांनी त्यामध्ये वेगळ्या प्रकारचा प्रयत्न करण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यामुळे नंदुरबारचं नाव उगीचच या ठिकाणी बदनाम झालं आहे. ते काय फार योग्य झालं असं माझं अजिबात मत नाही, चांगलं झालंच नाही. कदाचित जिल्हाधिकार्यालयामध्ये जर माईक सिस्टीम असती तर बदल झाला असता की नसता तो भाग वेगळा आहे, परंतु तशी माईक सिस्टीम ठेवायची असेल तर जिल्हाधिकाऱ्यांनी शिफारस केली तर तोही विचार केला जाईल. आणि सध्या नंदुरबार जिल्ह्यामध्ये शांतता आहे आणि त्या दृष्टिकोनातून प्रशासन आपलं काम आपल्या पद्धतीने व्यवस्थितपणे पार पाडेल.
सर, सर्वात महत्त्वाचा प्रश्न की आत्ताच्या झालेल्या नुकसानीमध्ये ऊस, केळी आणि पपई याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले, परंतु पीक विमामध्ये म्हटलं आहे की मिरची आणि पपईला विमा संरक्षण नाही आहे. मग त्याच्यामध्ये नंदुरबार जिल्ह्यात सर्वात मोठं नुकसान हे पपई पिकाचं झालं, तर मग त्याचं कसं होईल?
नाही, विमाने जरी पैसे दिले नाही तरीसुद्धा पंचनाम्यामध्ये जर पपईचं नुकसान झालं असेल तर पंचनाम्याच्या दृष्टीनं NDRF, SDRF, त्याच्यानंतर शिवाय सरकार दर एकरी जो काही भाव या ठिकाणी जाहीर करेल तो भाव त्याला मिळणारच आहे ना शेतकऱ्यांना. विम्याची रक्कम नाही मिळणार कदाचित, पण दुसऱ्या बाजूने रक्कम दुसरी मदत मिळेल ना त्याला.
सर, पण सरसकट मदत जाहीर करा अशी मागणी देखील विरोधक.
सरसकट मदत म्हणजे ज्याचं पीक उभं आहे त्याची कशी मदत जाहीर करणार? ज्याच्या पिकाचं संपूर्ण नुकसान झालं आहे त्याला काय रेट आहे? ज्याचं पिकाचं 10% नुकसान झालं आहे त्याला त्याचे पंचनामे कसे आहेत? पंचनाम्याच्या रकमा पाहून त्या ठिकाणी निर्णय घेतला जाईल.
सर, आणि सर्वात महत्त्वाचं आता असं मागच्या काळामध्ये बिबट्यांचे हल्ले नंदुरबार जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर वाढीव झालेले आहे, तर वन विभागाकडे वारंवार कंप्लेंट केली जाते की बिबट्यांचा बंदोबस्त करावा, वन विभागाच्या संदर्भात त्याचं जे जनजागृती करावी, परंतु वन विभाग या बाबतीमध्ये कुठल्याही प्रकारचे ॲक्शन घेताना फक्त कुठं हमला झाला किंवा अटॅक झाला त्याच वेळेस वन विभाग हे जागृत होतं, अन्यथा वन विभाग या बिबट्यांचा बंदोबस्त कारण का करू शकत नाही?
बिबट्या असं आहे की बिबट्याचा संपूर्ण राज्यभर, संपूर्ण देशभर या ठिकाणी धुमाकूळ सुरू आहे. वन विभागाच्या अधिकाऱ्यांना मर्यादा आहेत, पिंजरे कमी आहेत, पाठपुरावा त्यांना करता येत नाही. रात्रंदिवस काही तर रात्रंदिवस ते बिबट्या कुठे आहे त्यांना माहीत नसतो. जोपर्यंत आपण एखाद्या ग्रामस्थांनी, एखाद्या शेतकऱ्यांनी जर फोन करून सांगितलं तर त्या ठिकाणी पिंजरा लावता येतो. पण तशा प्रकारची पिंजऱ्याची जर संख्या कमी असेल तर त्यांनी वाढून मागितली तर आम्ही जिल्हा नियोजन मंडळातून देऊ त्यांना आणि त्या ठिकाणी दक्ष राहण्यासाठी प्रयत्न करू, सांगू. त्यापेक्षा काय करणार, कारण शेवटी वन्य प्राणी हा एक कायदा आहे आणि त्या कायद्याच्या अंतर्गत त्यांचं संरक्षण करणं ही पण शासनाची जबाबदारी आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टीमध्ये जे काही इन्स्ट्रक्शन्स आहेत वन विभागाच्या, त्या इन्स्ट्रक्शन्स लोकांनी फॉलो केल्या पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून आपल्याला पिंजरे कसे देता येईल तो विचार करू.
सर, शहाद्याच्या क्रीडा संकुलासंदर्भात आपण मागे सांगितल्याप्रमाणे आम्ही आपले जे PA आहेत त्यांना त्या तिथली कंडिशन सगळी टाकली होती, फोटो टाकले, त्यांना व्हिडिओ टाकलेले आहेत.
सर, फक्त छोटंसं आता.
अतिशय दयनीय अवस्था त्या क्रीडा संकुलाची झालेली आहे. आपण मागे बोलला होता की आम्ही कारवाई करणार, या संदर्भात पुढं काय झालं सर?
मी आजच सांगितलं की आज सकाळीच मी माझे काही अधिकारी मुंबईवरून एजन्सीज पाठवले आहेत आणि त्या एजन्सीज सर्व क्रीडा संकुलांचं इत्थंभूत सर्वे करणार आहेत, त्याचा DPR तयार करणार आहेत आणि DPR तयार करून ते शासनाला सबमिट करणार आहे. त्यानंतर त्याला निधी उपलब्ध करून देऊन ते जेवढी क्रीडा संकुलं अडचणीमध्ये आहेत किंवा अत्याव्यस्त आहेत किंवा खराब आहेत त्यांचं तात्काळ या ठिकाणी व्यवस्था करून आणि त्यांना सुविधा उपलब्ध करून देणार. आणि ज्यांच्यामध्ये पूर्वीचे पैसे खर्च झाले आणि त्याचं युटिलायझेशन प्रॉपर अजिबातच नाही, त्या संदर्भातला रिपोर्ट आल्याशिवाय त्याच्यावर काही बोलणं योग्य होणार
आज तुम्ही एक प्रकल्पाचं उद्घाटन केलं, प्रकाश वाटा. काय प्रकल्प आहे पत्रकारांना पण माहित नाही. अचानक सगळ्या अशा योजना येतात.
घडामोडी होतात.
जरा काय जरा सांगा ना जरा आम्हाला, म्हणजे आम्हाला पण लोकांना समजून सांगायला की हा प्रकाश वाटा काय आहे.
नाही. त्याच्यामध्ये काय झालं आहे की प्रकाश वाटामध्ये आमच्या अनेक आदिवासी बांधवांना सुद्धा त्या प्रकाश वाटाच्या संदर्भामध्ये खूपच नॉलेज नाही आहे. आता आमच्या जिल्हाधिकाऱ्यांनी 3-4 या ठिकाणी ॲप लॉन्च केलेले आहेत, काही ठिकाणी वेबसाईट लॉन्च केलेल्या आहेत आणि त्या लॉन्चच्या माध्यमातून जनतेमध्ये अवेअरनेस सुरू करतो आहे. आता एक आमचा एक ॲप लॉन्च झालेलं आहे की स्थलांतराच्या संदर्भामध्ये अनेक मोठी आमची आदिवासी बांधव किंवा शेतकरी वर्ग हा मोठ्या प्रमाणात स्थलांतर करत असतो. ते स्थलांतर रोखण्यासाठी आम्ही एक ॲप लॉन्च केलेलं आहे की जागा कुठं, काम कुठं उपलब्ध आहे, कुठून कुठे गेलं तर काय होईल, त्यांना काय अडचणी आहेत का, त्यांनी संपर्क साधला तर त्यांना त्यातून मार्गदर्शन मिळेल. अशा प्रकारच्या वेगवेगळ्या प्रकारच्या सुविधा या ठिकाणी जनतेसाठी उपलब्ध करतोय. काही अधिकाऱ्यांच्या मार्फत अधिकाऱ्यांकडून ब्रिफिंग आलं पाहिजे लवकरात लवकर ताबडतोब, अंगणवाडी सेविकांना ब्रिफिंग आलं पाहिजे, ते लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करता यावं यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे ॲप केलेले आहेत. त्याच्यातलाच एक पार्ट प्रकाश वाटा.
सर, हिंदीमध्ये आता फक्त थोडंसं दोन प्रश्न विचारते सर.